महायुती सरकारकडून राज्यात वेगानं विकास सुरू आहे असा दावा भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणांनी केला. महायुती सरकारनं रखडलेल्या विकास प्रकल्पांना गती दिली असंही त्यांनी म्हटलंय. पायाभूत सुविधा आणखी सक्षम करण्याचाही प्रयत्न होतोय असं चव्हाण म्हणाले. फडणवीस मुख्यमंत्री असेपर्यंत लाडकी बहीण योजना सुरू राहणार. दूरदृष्टी असणारा नेता कसा असावा हे फडणवीसांनी दाखवून दिलं अशी स्तुतीसुमनही त्यांनी उधळली.
100 गावं जी आहेत ती सौर ग्राम म्हणून योजना जी आहे ती सुरू झाली आहे. जवळजवळ 15 गावं त्या दृष्टिकोनातून आत्तापर्यंत पूर्ण झालेली आहेत. त्यामुळे या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्राच्या या सगळ्या गतिमान महाराष्ट्र करण्यासाठी, ज्याला देवेंद्रजी नेहमी म्हणतात की महाराष्ट्र आता थांबणार नाही, त्याचा अर्थ असा आहे की महाराष्ट्राला प्रत्येक क्षेत्रामध्ये एक नंबर करण्याचं काम हे महायुतीचं सरकार महाराष्ट्रातलं या गेल्या एक वर्षामध्ये करत आहे.
दरम्यान राज्य सरकारच्या कामगिरीबाबत पुढारी वृत्तसमूह आणि वोटर्स मूड रिसर्चनं केलेल्या सर्वेबाबतचा महाराष्ट्राचा महापोल देवेंद्र शासन 2.0 हा सविस्तर कार्यक्रम संध्याकाळी 6:50 pudhari न्यूजवर आपण बघू शकता. यामध्ये मान्यवरांसह या सगळ्या महापोलचं विश्लेषण, मान्यवरांच्या प्रतिक्रिया आपल्याला पाहायला मिळतील. सरकारच्या वर्षपूर्तीनिमित्त मुख्यमंत्र्यांचा आज अनाथ मुलांसोबत संवादही झाला. अनाथ मुलांसोबत मुख्यमंत्री फडणवीसांनी संवाद साधला. यावेळी मुख्यमंत्र्यांनी मुलांसोबत संवाद साधताना ते काहीसे भावुकही झालेले पाहायला मिळाले. अनाथ मुलांसाठी 1% आरक्षणाबाबतचा निर्णय फडणवीस सरकारनं घेतला होता. त्यामुळे अनेक अनाथ मुलांना सरकारी योजनांचा लाभ झाला होता. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यकाळावर आधारित चित्र प्रदर्शनाचे कोलाब्यातील वर्ल्ड ट्रेड सेंटरमध्ये आयोजन करण्यात आलं आहे. चित्रकार भरत सिंह यांनी साकारलेल्या ऑइल पेंटिंगच्या माध्यमातून फडणवीस यांनी मुख्यमंत्री म्हणून केलेल्या विविध कामांचा आणि महत्त्वपूर्ण उपक्रमांचा दस्तऐवजीकरणात्मक आढावा या प्रदर्शनातून मांडण्यात आलाय. या प्रदर्शनाचं उद्घाटन मुंबई भाजप अध्यक्ष अमित साटम यांच्या हस्ते झालं. मंत्री आशिष शेलार, मंत्री मंगलप्रभात लोढा यांच्यासह भाजप पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.